सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण व्यक्त करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या आणि पप्पाचं बी खूप खूप अभिनंदन पप्पानी या लढ्याला इथून जे ऑगस्ट ला बोलले होते की मी आरक्षण आणूनच दाखवेल आणि ते आणल्याबद्दल पप्पाचे पण खूप खूप अभिनंदन म्हणजे मी खूप वाट पाहतोय ज्या दिवशी पप्पा घरी येतील त्या दिवशी पप्पाचं आम्ही असं स्वागत करू की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बघत बसेल आणि तो विजय दिवस असा राहील की संपूर्ण महाराष्ट्राला पण त्या दिवसाचा अभिमान अभिमान वाटेल म्हणजे वाटेल आरक्षण खूप दिवसां सत्तर वर्षांचा लढा आज कुठेतरी सार्थ ठरतोय आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल त्यांनी पप्पांच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य केल्या त्याबद्दल पण सरकारचे खूप खूप आभार आणि आता एवढीच प्रतीक्षा आहे की पप्पानी लवकरात लवकर घरी आले आता भावना शब्दात सांगता येणार नाही इतका आनंद झाला सरकारने म्हणजे जो आतापर्यंत सतरा सत्तर वर्ष झालं चालू होतं ह्या आरक्षणासाठी तर आज न्याय मिळाला त्याबद्दल शब्दच नाही सांगायला इतका आनंद